आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.
महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचे रोह्यात स्वच्छता अभियान. सव्वीस टन कचरा केला स्वच्छ. शहराला जोडणाऱ्या रस्त्यांनी घेतला मोकळा श्वास. महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे रोह्यात रविवारी महास्वच्छता अभियान आयोजित केले होते. यामध्ये चारशेपेक्षा जास्त श्री सदस्यांनी सहभागी होत स्वच्छतेसाठी झाडू हाती घेतला. सकाळी साडेनऊ पासून प्रतिष्ठानच्या स्वयंसेवकांनी रोहा नगरपालिकेच्या सहकार्याने Dhavir road, bypass road, Mukund Nagar, Ashtami road, Andharali रस्ता, रोहा अष्टमी रोड, रोहा कोलाड मुख्य रस्ता तसेच शहराला जोडणाऱ्या सर्व रस्त्यांवरील सव्वीस टन कचरा उचलला. यामध्ये ओल्या आणि सुक्या कचऱ्याचे संकलन करण्यात आले. जनमानसांत स्वच्छतेविषयी जागृती करणे, विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरण संवर्धनाबद्दल जागरूकता यावी, तसेच प्रत्येक परिसर स्वच्छ राहण्याकरिता प्रशासकीय कार्यालये, वाहतूक मार्ग स्वच्छ करून पर्यावरण संवर्धनासाठी वृक्ष लागवड करणे आणि स्वच्छता अभियान असे अनेक उपक्रम डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षी राबविण्यात येतात. अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या हा कार्याची देशभरात ख्याती असून जगातील सर्वात मोठे स्वच्छता अभियान राबविण्याचा विक्रम डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानाच्या नावावर आहे.
हे अभियान संपूर्ण महाराष्ट्रभर राबविण्यात आले होते. डॉक्टर नानासाहेबांनी आपल्या पित्याकडून प्रेरणा घेऊन प्रसिद्धीपासून दूर राहून समाजाचे प्रबोधन करण्याचे सेवाव्रत घेतले आणि ते अव्याहतपणे चालवले. त्यांचे चिरंजीव पद्मश्री डॉक्टर अप्पासाहेब व नातू रायगड भूषण डॉक्टर सचिनदादा यांनीही नानासाहेबांच्याच कार्याला वाहून घेतले आहे. दोघेही या समाजप्रबोधनाच्या कार्याची धुरा नानासाहेबांच्या निष्ठेने आणि तळमळीने स्वतः करीत आहेत.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.